आता शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी एक बातमी आहे कारण ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर रासायनिक खतांच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे त्यामुळे शेतकऱ्यांवर त्यांचा आर्थिक भार पडू वाशिम जिल्ह्यात खरीपाची पेरणी सुरू होणार आहे मात्र त्यापूर्वी खतांचा बेसल डोस द्यावा लागतो त्यामुळे रासायनिक खतांची मागणी वाढली आहे मिश्र खतं सुपर पोटॅशच्या दरातही मोठी वाढ झाल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झाले तेव्हा खतांमध्ये किती वाढ झालेली आहे दहा सव्वीस सव्वीस हे जुनं खत जुने दर आहेत या खताचे चौदाशे रुपये सत्तर चौदाशे सत्तर रुपये तर नवे दर आहेत सतराशे रुपये चोवीस चोवीस शून्य या खताचे जुने दर होते पंधराशे पन्नास रुपये तर आता नवा दर आहे सतराशे रुपये वीस वीस शून्य तेरा या खताचा जुना दर होता बाराशे पन्नास रुपये तो आता वाढून चौदाशे पन्नास रुपये झालाय सुपर फॉस्फेट देखील पाचशे रुपयांवरून आता सहाशे रुपयांवर गेले म्हणजे शंभर ते दोनशे अडीचशे रुपयांपर्यंत खतामध्ये दरवाढ झालेली दिसतीय